अहो भाऊ, मी माझ्या मुलाचे ॲडमिशन कोणत्या शाळेत घेऊ, खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
त्यात काय टेन्शन घेण्यासारखे? आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेत घ्या ॲडमिशन.
पण माझ्या मुलाला इंग्रजी शाळेत घालावी अशी माझी इच्छा आहे.
इंग्रजी शाळेच्या नावाखाली आपल्याकडून आवाजवी फीस घेतली जाते. त्यात इंग्रजीच्या ओझ्याखाली मुलांनाही खूप मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते.
हो, त्याची जाणीव आहे मला.
आपल्या जिल्हा परिषद शाळेत मुलांना मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, मोफत बूट आणि सॉक्स देखील मिळतात. त्याचप्रमाणे मध्यान्ह भोजन योजनाही राबवली जाते. सर्व शासकीय योजनांचा लाभ आपल्याला जिल्हा परिषद शाळा देते.
हो, बरोबर बोललात तुम्ही. मी माझ्या मुलाचा आपल्या जवळच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेव माळ या शाळेतच प्रवेश घेईल.
हो, येथील शिक्षक सर्व गुणवत्ताधारक असतात. तसेच जीवनाचे शिक्षण देणारी शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा. तर आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेव माळ, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव या शाळेत निश्चित करा व आपल्या पाल्याचे उज्ज्वल भविष्य घडवा.